आताची मोठी बातमी पालघरमधून येते. पालघरचे पालकमंत्री यांचं नाव जाहीर झालेलं आहे. अखेर पालघरचे पालकमंत्री हे वनमंत्री Ganesh naik यांचं नाव जाहीर झालंय. पालघर ठाण्याशी जवळचा संबंध असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे वनमंत्री Ganesh naik यांची पालघर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे. विशेष म्हणजे आजचा त्यांनी आजच त्यांनी पालघर जिल्ह्यातील स्वामित्व योजनेच्या कार्यक्रमात पालघरचे पालकमंत्री होण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. त्यानंतर राज्य शासनाने शासन निर्णय काढून राज्यातील पालकमंत्र्यांची घोषणा केली. त्यामध्ये नाईक यांना पालघरच्या पालकमंत्र्यांची धुरा देण्यात आली आहे. ठाणे जिल्हा असताना Ganesh naik यांनी तीन वेळा पालकमंत्रीपद भूषवले आहे. दोन हजार चौदा मध्ये पालघर जिल्हा ठाणे जिल्ह्यापासून वेगळा झाला. त्यानंतर भाजपामार्फत विष्णू सावरा व रवींद्र चव्हाण यांनी पालकमंत्रीपदाची धुरा सांभाळली. अलीकडच्या विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला राज्यात कौल मिळाला व महायुतीचे सरकार स्थापन झाले. त्यानंतर पालघरचे पालकमंत्री कोण अशा अनेक उलटसुलट चर्चा राजकीय वर्तुळात रंगत होत्या. मात्र Ganesh naik यांचे नाव पालकमंत्री पदासाठी पुढे येऊ लागले व नाईक हे पालघरचे जिल्ह्याचे पालकमंत्री होतील अशी खात्रीलायक चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू होती. जिल्हाधिकारी कार्यालयात स्वामित्व योजनेअंतर्गत गावठण जमिनीवरील घराच्या मालमत्ता पत्रकांचे वितरण Ganesh naik यांच्या हस्ते पालघरमध्ये करण्यात आलं. यावेळी पालघरचे पालकमंत्री झालो तर आनंदच आहे असं नाईक यांनी म्हटलं होतं व पालकमंत्रीबाबतचा योग्य तो निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असेही ते म्हणाले. तर अखेर आता जाहीर झाल्यानंतर पालघरचे पालकमंत्री हे Ganesh naik असणार आहेत, ही मोठी बातमी समोर येते.